गजानन महाराज की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी एक गजानन महाराजाचं भजन म्हणत आहे. एक वेळी शेगावी जावे, गजानन पावे, की गण गण मंत्र जपावे, आनंदाने दर्शन घ्यावे हो, आनंदाने दर्शन घ्यावे. एक वेळी शेगावी जावे, गजानन पावे, की गण गण मंत्र जपावे, आनंदाने दर्शन घ्यावे हो, आनंदाने दर्शन घ्यावे. गण गण मंत्र जपता कोणी, गण गण मंत्र जपता कोणी, जातील पातक सर्व जळोनी, जातील पातक सर्व जळोनी. पुढे उभे राहावे गजानन पावे, की गण गण मंत्र जपावे, आनंदाने दर्शन घ्यावे हो, आनंदाने दर्शन घ्यावे. एक वेळी शेगावी जावे, गजानन पावे, की गण गण मंत्र जपावे, आनंदाने दर्शन घ्यावे हो, आनंदाने दर्शन घ्यावे. बेल फुलाचा वर्षाव होतो, बेल फुलाचा वर्षाव होतो, आबीर कापराचा सुगंध येतो, आबीर कापराचा सुगंध येतो. कोणी आनंदे प्रसाद घेतो, कोणी आनंदे प्रसाद घेतो. पुढे उभे राहावे गजानन पावे, की गण गण मंत्र जपावे, आनंदाने दर्शन घ्यावे हो, आनंदाने दर्शन घ्यावे. अफाट गर्दी शेगावी जाना, अफाट गर्दी शेगावी जाना, अवलिया झाला शेगावी राणा, अवलिया झाला शेगावी राणा. रामकृष्ण मना कुणी गजानन मना, रामकृष्ण मना कुणी गजानन मना. पुढे उभे राहावे गजानन पावे, की गण गण मंत्र जपावे, आनंदाने दर्शन घ्यावे हो, आनंदाने दर्शन घ्यावे. एक वेळी शेगावी जावे, गजानन पावे की गण गण मंत्र जपावे. आनंदाने दर्शन घ्यावे हो, आनंदाने दर्शन घ्यावे. गजानन महाराज की जय. नमस्कार मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.